वडिलांच्या नावाने, प्रियजनांच्या नावाने वाढदिवस.
आलास आलास, ऊन येते तोंडावर.
याचा नाव मेन्शन कर दीदी. याचा I D B D follow करा. याचा I D B D mention कर ब्लॉगला खाली.
तिथं आमच्या गावाचं नाव लिहिलं पनवेल, जाम जुनं आहे.
दहा बारा वर्ष झाले.
नाही चलो अजून मग काय.
ए अगं सक्षमला घे, दिसतच नाही.
सक्षम बघू.
ए सक्षम हाय कर दीदीला आपल्या.
गाईज आता आम्ही निघलोय तिथून, जेवण वगैरे झाला आमचा. आम्ही आता तिकडून निघलोय फायनली वरती जायला, म्हणजे गडावरती जायला. जुन्या जेजुरीवर पण आणि नवीन पण जाणार आहेत आम्ही. आमची एक बस गेली पुढं, जे ज्यात देव घेऊन चाललेली ती बस गेली पुढं. आम्ही तयारी करत बसलो, आम्हाला झाला लेट. लेट नाही, लवकरच निघली आमची माणसं. सो आम्ही दुसऱ्या आम्हाला सांगितलं चार वाजता निघली, किती वाजता?
मला चार सांगितलं.
अडीचलाच निघली. सो येस, आता आम्ही निघलोय, आम्ही दुसऱ्या बसमध्ये आलो आणि आता आम्ही अजून सुरुवात नाही केली, करूच लगेचच पाच मिनिटात सुरुवात करू चढायला. सो फायनली आम्ही चाललोय आता वरती. बघू जुन्या जेजुरीवरूनच तसाच नवीन जेजुरीला सगळं दाखवीन. चला मग काहीच आता आम्ही जुनी जेजुरी चढायला सुरुवात करतोय आणि इथेच पहिली पायरी आहे जुन्या जेजुरीची. सो तिथे भंडारा वगैरे व्हायचा असतो, सो ते पण आम्ही केला आणि आम्ही जुन्या जेजुरीवरूनच डायरेक्ट जाणार आहोत नवीन जेजुरीवर. तिथून डायरेक्ट रस्ता आहे, सो आम्ही तिकडूनच जाणार आहोत. सो गाईज जेजुरी जुनी जेजुरी चढता चढता अर्ध्यावरती गेल्यावरती बानुबाईचं मंदिर लागतो. सो हा आहे बानुबाईचं मंदिर आणि आम्ही इथून पाया पडून मग पुढचा रस्ता कंटिन्यू केला.
सत्कार बित्कार करा आमचा.
गाईज आम्ही पोचलोय. हा खूप जास्त दम लागलाय. किती वेळा थांबलो असेल, एका तासात पोचलो. मस्त. आता इथून नवीन जेजुरी जायचंय, पण आधी आम्हाला विधी बिधी सगळा करायचा आहे. सो चला आधी ते कर. अगं. हा. आता थांब. आई गं, आता हे बघा आम्ही गजरं घेतलं, मी पण लावलाय, पण माझा गजरा घ्यायला कोण नाही सध्या. हो, थांबलं वाटतं. हो, बघू शकता इथून व्ह्यू कसला भारी आहे. आम्ही आता इकडून मधल्या रस्त्यातून नवीन जेजुरीला पण जाणार आहे, ते पण तुम्हाला दाखवू. दम लागला. सांगा, इथं काय असे शॉप्स पण आहेत. आलो आलो, नुसता भंडारा नुसता भंडारा. हॅलो गाईज, आता आम्ही पोचलोय जुन्या जेजुरीला आणि हा आहे जुन्या जेजुरीचा मंदिर, ही फ्रंट साईडून. येस, अशा प्रकारे आम्ही ज गड चढून पोचलोय जुन्या जेजुरीला आणि इथूनच आता जाऊ आपण नवीन जेजुरीला. गाईज, आम्ही आलोय लाईनीत. ती काय मागं.
मग तेच ना, आपल्याला देवांनी सोबत पाहिजे ना, कोण नाही तर आपल्याला पाठवते नुसतं दर्शन घेऊन.
सो गाईज, आता आतमध्ये इथे देवांचा अभिषेक चालू होता, पण आतमध्ये एवढी सगळी लोक येऊन देत नव्हती. आम्ही पाया पडलो, पण नंतर आम्हाला अलाउड नव्हता आतमध्ये, सो त्यामुळे आम्ही बाहेरच बसलेलो आणि शूट काढायला पण अलाउड नव्हता. ही सगळी क्लिप मी गपचूप घेतली असं कोणाला न सांगता. सो येस गाईज, हे बघा इथे अभिषेक चालू आहे आणि ही आहे जय मल्हार रिअल मूर्ती जुन्या जेजुरीवर. इथे शूटिंग अलाउड नव्हती, त्यामुळे थोडीशीच क्लिप आहे. सो गाईज, आता देवांचा अभिषेक झाल्यानंतर त्यांना बाहेर आणून त्यांच्यावरती भंडारा उडवायचा कार्यक्रम असतो. सो तोच कार्यक्रम इथे चाललेला. आणि इथे जी कोणी लोकं तुम्हाला बसलेली दिसत आहेत सगळे गोल करून, ती सगळी आमच्या केनी परिवारातलीच माणसं आहेत. आणि ही तेवढीच माणसं आहेत जेवढी आमच्यासोबत होती वरती. आमचा एवढूसाच कुटुंब नाही आहे, आमचा खूप मोठा कुटुंब आहे. अर्धी लोकं खाली होती त्यामुळे ती नाही दिसत आहेत. जेवढी पण आमच्यासोबत होती ती सगळी याच्यात आहे.
आपल्या देणगीची रीतसर नोंद करून त्याची पावती घ्या. देणगी द्या, देणगी द्या, देणगी द्या आणि देणगीची रीतसर पावतीही घ्या. अन्नदान हेच श्रेष्ठ दान. आपल्या कुटुंबियांच्या नावाने, वाड वडिलांच्या नावाने, प्रियजनांच्या नावाने वाढदिवस दिनाचे औचित्य साधून अन्नदान करा. अन्नदानासाठी तयारी आणि जय मल्हार.
सदा देवलाल आरती करी भाषा सुंदरी भानुसुंदरी देववाळी नानापरी खोबऱ्याचा गुटखा भंडाराचा फडका बोल अहंकरा.
जय मल्हार. तीर्थक्षेत्र श्री कडे पठार, श्री खंडोबा पठार ट्रस्ट, जेजुरी. जेजुरी येथे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. नम्र विनंती की आपण सर्वांनी रांगेतच तीर्थक्षेत्र श्री जेजुरी येथे आलेल्या रांगेतच दर्शन घ्यावे. दर्शन पास कार्यालयात संपर्क साधावा.
आता सगळा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही बाहेर येऊन इथे नाचत होतो, गोल करून अशी सगळीच नाचत होती, भौर घेत होतो आम्ही आणि गाणी पण आम्हीच बोलत होतो. असं कुठे सॉन्ग वगैरे नव्हता लावला, आम्हीच गाणी बोलत होतो आणि आम्हीच नाचत होतो.
आणि जय मल्हार.
मग तुमचा तर मेन.
श्री कडे पठार, श्री खंडोबा पठार ट्रस्ट, जेजुरी येथे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. भाविकांना नम्र विनंती की आपण सर्वांनी रांगेत दर्शन पास.
आम्ही आलो पाया बिया पडून नाचून बिचून सगळं करून आलो जुन्या जेजुरीशी. आता चाललोय नवीन जेजुरीला, चला ते पण तुम्हाला दाखवतो. गाईज आता आम्ही चाललोय. गाईज आता आम्ही चाललोय जुन्या जेजुरीवर नवीन जेजुरीवर. अर्ध्या रस्त्यात आलो. ही बघा आलास आलास ऊन येते तोंडावर.
नाव मेन्शन कर दे.
याचा आयडी बीडी फॉलो करा.
देऊन
याचा आयडी बीडी मेन्शन कर ब्लॉगला खाली.
सोशल मीडिया पे सबसे फेमस रहेंगे.
हा,
नाही का?
बोल काहीतरी, चल ब्लॉग मध्ये. सो गाईज, इथं आमच्या गावाचं नाव लिहिलं पनवेल, जाम जुनं आहे.
दहा बारा वर्ष झाले.
नाही, चलो अजून कोणचं कोणचं लिहिले? आपण आपली आपली नावं लिहिलं पाहिजे. चल मग काय.
पण मला अजून काही
अब्बा, अब्बा. अडला तर गेला. मला आलू
कोण चारल त्यापेक्षा वरून चारा.
पडशील खाली ये. आता अजून नवीन जेजुरीला ही बघा. ए हाय करा.
ए अगं सक्षमला घे, दिसतच नाही.
सक्षम बघू
ए सक्षम हाय कर दीदीला आपल्या.
कुठं आहे ती? ए चालले मम्मी. आरती हाय कर. सो गाईज, चालली सगळी बोलवले आतमध्ये पोचली माणसं. विधीला काहीतरी करायचं असतं विधी. चला लवकर.
जिथं आपली माणसं दिसतील तिथं
मी आलोय नवीन जेजुरीला आणि आम्ही डायरेक्ट एंट्री घ्यायची आहे. सो त्यामुळं तिथं काहीतरी चाललंय. कुठे आहेत? किती
आम्ही लाईनीला उभे राहिलो
हा, अर्धी माणसं तिकडे आहेत आणि बघा किती गर्दी आहे आज. ही सगळी गाईज आमचीच माणसं आहेत. गाईज, आहे नवीन जेजुरीचा मंदिर.
हळूहळू. सो हे गाईज, आता आम्ही दर्शन घेतलंय नवीन जेजुरीला पण आणि असला घाण अवतार झालाय सगळा, भंडारा भंडारा झाले तोंडावर आणि जाम कंटाळले सगळी. आई बघा सगळे बसलेत, आम्ही लिंबू सरबत प्यायला बसलोय. मम्मी वरती प्रसाद घेते आणि अजून थोडीशी खरेदी करायचे. सोनू, प्रेयस, कृष्णी यांना काय खेळणी घ्यायचे आहेत, परत मला पण काय काय घ्यायचं आहे फ्रेंड्सला माझ्या, मला स्वतःला पण. सो आम्ही थोडीफार खरेदी पण करणार आहोत. सध्या तरी बसलोय ही सगळी दम, ऑब्व्हियसली मी पण सगळे दमलोय, त्यामुळं बसलोय. चला आता जाऊया,
ताई एकच घ्या.
प्रसाद वगैरे घेतो, खरेदी करतो आणि मग घरी जातो. घरी म्हणजे हॉलवर जातो. चल. सो गाईज, आता आम्ही दोन्ही जेजुऱ्या करून पाया पडून आलोय खाली आणि खाली आल्यावरती इकडे हा जेजुरीचा मार्केट आहे. खूप मोठा मार्केट आहे, खूप काय काय सगळं भेटतं इथे. आम्ही पण आम्हाला पण शॉपिंग करायची होती, खेळणे वगैरे घ्यायचे होते. सो त्यामुळे आम्ही पण आलतो मार्केटमध्ये शॉपिंग करायला. आम्ही आलो हॉलवर सगळी खरेदी करून आणि आता चाललोय आम्ही जेवायला. सो चला जाऊया जेवायला.
The next day.
हे गाईज, आज आहे थर्ड डे आणि लास्ट डे आमच्या पूर्ण ट्रिपचा आणि नेहमीप्रमाणे आज पण आमचा मॅचिंग आहे. चिऊ गेले खाली, तिचा पण सेम आहे. सो तिला खाली जाऊन दाखवेन मी. आणि आता सकाळ किती वाजले बघ, आता वाजले सकाळ सकाळचे आठ आणि आम्ही चाललोय नाश्त्याला. आज नाश्त्याला आहे मिसळ. सो चला, आज दोन दिवसातून आज आम्ही लेट उठलोय, म्हणजे लेट पण नाही, किती सहाला, मी सातला उठलो, सात साडेसातला उठलो आणि आता चाललोय नाश्त्याला. सो चला जाऊ ना. हे बघा एवढी मिसळ केले वरून या वेगळा सगळी घेतायत. ही बघा आमची मम्मीचा बसले आणताय. चला ही बघा आता आम्ही सगळी बसलोय आता खायला. वहिनी वहिनी हाय करा, त्यांना बोलवा. सगळ्यांचा खाऊन झालाय आणि यांचा फोटोशूट चाललाय. <laughs> तिकडं सगळी पेरू घेतात, चिंचा घेतात. होय गाईज, आता सकाळचा नाश्ता बिष्टा सगळा झालाय आणि आता आहे गोंधळ. आता वाजले सकाळचे दहा आणि आता गोंधळ पडणार आहे. सो त्याच्यासाठी सगळ्या मांडून गेल्यात आणि सगळ्या आता हळूहळू हळूहळू सगळ्या बसतात. आम्ही पण बसलोय कारण नंतर गर्दी होईल, सो त्यामुळे लवकर येऊन बसलो आणि ब्लॉग पण घ्यायचा आहे मला, सो त्यामुळे बसलोय. तरी जो मांडलाय तो पण तुम्हाला दाखवत आहे. थोड्याच उशिरात आता गोंधळ पडेल पण ते पण दाखव. सगळ्या बायका अशा बसल्यात.
सगळ्यांच्या सेम सेम साड्या आहेत, येल्लो येल्लो. परत जेंट्सचे सगळ्यांचे सेम टी शर्ट आहेत. आणि हा या या आणि या बघा, अशा प्रकारे सगळा अशा प्रकारे सगळा मांडलाय. सो गाईज, आता थोड्याच वेळात गोंधळ चालू होणार होता. सो त्यासाठी सगळ्या लेडीज येऊन बसलेल्या. सगळ्या लेडीजच्या सेम सेम साड्या होत्या. परत बॉईज जेंट्सचे सेम टी शर्ट छापलेली आणि अशा प्रकारे सगळा मांडलेला गोंधळाचा पण. सो अजून तरी कमीच गर्दी आहे, नंतर सगळेजण येतात तेव्हा खूप जास्त गर्दी होते अख्ख्या हॉलमध्ये. ते पण तुम्हाला पुढे पुढे दिसेल. हे बघा, आता चालू होणार आहे. सो गाईज, आता इथे अशा प्रकारे गोंधळ चालू झालेला आहे.
जेवढा गाडी बाबा घेऊन आलोय बघ, कसा सुताचा आणलाय तसा सुताचा घेऊन गेल्याशिवाय मी माझ्या घरात अगं पण आईला भलं की जाऊ.